हेलो मालीगांव दौर दौर एक हजार घुसखोर आए अच्छा लोग जन्म नोन आने जन्म प्रमाण पत्र बेकाय दे चिर दिया ने परत पर दिले हाँ घोटाला उगड़ की ताला महापाली करे तें तक एक अर्धनाई कागत ने नाले ता और आदेश नाई हित सगे तज्ञांमध्ये एडल्ट आहे महापालिकाला अशा प्रकारे कुणात उशिराचे जन्म नोंद घेण्याचे जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकारच नाहीये या एक हजार चव्वेचाळीस पैकी चाळीस लोकांनी मालेगाव महापालिकांनी दिलेला जन्म प्रमाणपत्रच्या आधार पासपोर्ट मिळवले आणि यातले काही फरार पण झाले या संदर्भात आज आम्ही महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेतली त्यांनी मान्य केलं की त्यांच्याकडून हा महा घोटाळा किल्ला कोर्ट मध्ये हे जे एक हजार चव्वेचाळीस लोक आहेत ते चाळीस पासपोर्ट काढून लापत्ता झालेले आहेत आणि मालेगाव महापालिकेला अधिकाऱ्यांनी ज्यांनी हे देशद्रोहाचं कार्य केलंय त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवली आहेत एक दोन दिवसात गुन्हा दाखल होणार हिंदुस्थानातला सगळ्यात मोठा बांगलादेशी घुसखोर अपात्र लोकांचा घोटाळा आहे ही व्यक्ती कोण आहे ते महापालिकेला माहित नाही फक्त नावच आहे त्याचे फोटोही नाही महापालिकाकडे आणि त्यातला काही स्लीपर असेल थे काय पहलगाम करणारे असू शकतात हा विषय खूप गंभीर आहे आणि यावर ताबडतोब कारवाई सुरू होणार मालेगावात आपण येत असताना काही जर देश विघातक तत्व तो आहे त्याचा चेहरा माहीत नाही आता लोकांना मालेगाव महापालिका एक हजार चोवेचाळीस लोकांना जन्म प्रमाणपत्र आधार आधारावर आणि पासपोर्ट मिळत असेल आणि हे काम जर किरीट तुम्हाला करत असेल जे देशभक्तीचं काम आहे जे महापालिका कन्फर्म केलं पोलिसांनी केलं आज जिल्हा स्तरावरचे जे रजिस्ट्रार आले त्यांनी कन्फर्म केलं आणि त्याला जर कोणी विरोध करत असेल देव त्यांनाव तिसरा गुन्हा मालेगाव शहरामध्ये या संदर्भात दाखल झाला आणि मालेगाव करण्याची तयारी करतायत मालेगावच्या संदर्भातला नायब वर्षीदार यांच्यावर महापालिकेचे प्रमुख कोणत्या विभागाचे अधिकारी कोण असू शकतात की त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते आतापर्यंत मालेगाव मध्ये चार एफ आय आर दाखल झाले अनेकांनी राजकीय के भाषण केले उद्धव ठाकरे सध्या हिरवे कपडे घालून फिरत आहेत त्यांचे नेते किंवा राहुल गांधी काँग्रेस असतो किंवा की जे काय समाजवादी सगळं किरीट सुम्याचा विरोध करतात चांगली गोष्ट करावा विरोध पण जे आज पाच महिने झाले कुठल्याही कोर्टाने त्यांना पोलिसांचा कारवाई किंवा किरीट सुमयावर काही कारवाई केली याचा अर्थ आता आजची गोष्ट मी जे सांगतोय एक हजार चव्वेचाळीस बेनामी लोक कारण महापालिकेकडे कागदच नाहीये बेनामी लोकांना भारताचं नागरिकत्व पासपोर्ट देणं त्याला पण उद्धव ठाकरे विरोध करणार करा मला काय फरक काल संजय मालेवत आले होते आणि किरीट सोमया हे गटात आहे असं उद्देश चांगली गोष्ट की जे लोक अपात्र एकाही व्यक्ती राजकीय नेत्यांमध्ये एकामध्ये पण हिंमत नाही आली की यातलं एक पण कागद चुकीचं आहे हे पात्र आहे याने फोर्जरी केली नाही चिटिंग केली नाही सांगू शकले नाही आता जे एक हजार चव्वेचाळीस जे आहे त्यांनी काही कागद नाही अर्ध नाही काही नाही आणि जन्म प्रमाणपत्र मालेगाव महापालिकेचे आयुक्तांना मी ज्यावेळी जानेवारी महिना भेटलो होतो त्यावेळी सूचित केलं होत की तुमच्या हिथे आता घोटाळा झालाय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यात बोलणार आहेत महापालिका आयुक्तांना ताबडतोब सक्तीच्या सुट्टीवर पाठवलं हो पाहिजे